नमस्कार माझ्या सुज्ञ आणि सजान नागरिकांनो. नाही, तुमचे पाय धरून प्यायला पाहिजेत मी. खरं तर तुमचे पाय धरून प्यायला पाहिजेत. एवढे सुज्ञान आणि सजग नागरिक मी आजपर्यंत कुठे पाहिलेच नाहीत. नाही, आता म्हणावंच लागेल ना, कारण काल ज्यावेळेस Kunal kamraने eknathshinde यांच्यावर टीका केली तर पूर्ण शिवसैनिक पेटून उठला. पूर्णपणे जणू काय आता भूकंप आणि सगळं काय सुनामी एकदाच येणार होती. Kunal kamraला फोन काय करतंय, Kunal kamraचा सेट काय तोडण्यात आला, Kunal kamraला धमकीचे फोन काय देण्यात आले. वाह, म्हणजे किती सजान आणि सुजन नागरिक आहे आपला महाराष्ट्रातील. म्हणजे आपल्या एका नेत्याला, आपल्या नेत्यावरती फक्त आणि फक्त कॉमेडीची टीका करण्यात आली तर इथल्या सजान आणि सजग नागरिकांना ते सहन झालं नाही. म्हणजे कितीही भयान आणि हे म्हणायचं. पण मित्रांनो, त्याच महाराष्ट्रामध्ये शिवरायांबद्दल एवढ्या गलिच्छ भाषेमध्ये, अर्वाच्य भाषेमध्ये ज्यावेळेस एखादा माणूस बोलतो त्याबद्दल कुणीही शब्द बोलायला तयार नसतंय. कुणीही, जो कोरटकर एवढ्या दिवस बोलून दुबईला पण फरार होऊन जातो, परंतु कुणीही बोलायला तयार नसतं. त्यावेळेस यांच्या बुद्धी भ्रष्ट झालेल्या असतात आणि यांच्या बुद्धीला गंज लागलेला असतो. पण ज्यावेळेस आपल्या आत्ताच्या नेत्याला एवढे फॉलो करतात की फक्त त्या Kunal kamraने एका कवितेमधून टीका काय केली, कवितेमधून टीका काय केली, यांनी त्याचे सेट फोडणं, त्याला धमकीचे फोन देणं, त्याला मारण्याची धमकी देणं, इथपर्यंत त्यांची मजल गेली. परंतु जो आपला बाप, आपले शिवराय, ज्यांनी आपल्या महाराष्ट्रासाठी नव्हे पूर्ण देशासाठी आपलं पूर्ण बलिदान दिलेलं आहे, अशा लोकांसाठी ज्यावेळेस कुणी काही बोललं जातं किंवा अशा लोकांबद्दल ज्यावेळेस कोणीतरी अशी गरळ ओकतं ना, त्यावेळेस हे सुज्ञ नागरिक झोपलेले असतात, त्यावेळेस यांच्या बुद्ध्या ह्या झोपलेल्या असतात, त्यावेळेस त्या उठत नाहीत, त्यावेळेस ते काम करत नाहीत. परंतु आजकालच्या राजकीय नेत्यांसाठी जर कुणी काही बोललं तर यांच्या बुद्ध्या लगेच जागा होतात. एवढे हे सजग आणि सुज्ञान आहेत. मित्रांनो, तो कोरटकर महाराजांबद्दल एवढ्या घाण भाषेमध्ये, मित्रांनो जर ते संभाषण ऐकल्यानंतर पण एवढं वाईट वाटतं की महाराजांबद्दल कुणी असं बोलू पण शकतं का? परंतु मित्रांनो, एवढं बोलल्यानंतर पण त्याला अटक नाही झाली, त्याला अटक नाही झाली आणि शेवटी तो फरार झाला. आणि फरार होण्यामागे कुणाचा हात होता, काय होता याबद्दल तर न बोललेलंच बरं. परंतु मित्रांनो, महाराष्ट्रात राहून महाराष्ट्राच्या जाणत्या राजाबद्दल जर असं बोलण्यात आलं आणि त्याला जर तुम्ही बाहेर जाऊन देत असाल तर याच्यापेक्षा दुर्दशा महाराष्ट्राची कधीच होऊ शकत नाही. मित्रांनो, ठीक आहे, एखाद्या कॉमेडियनने टीका केली, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, टीकेला टीकेपुरतं घ्या किंवा त्याला त्या कॉमेडीपुरते घ्या, परंतु त्याला धमकी देणं या गोष्टी ठीक आहे, त्याबद्दल त्या लेव्हलपर्यंत ठीक आहे. परंतु ज्यावेळेस आपल्या महाराष्ट्रातील दैवतासाठी असं होत असेल ना, त्यावेळेस आपले हात नक्कीच उठले पाहिजेत आणि त्याला तिथेच छाटले गेले पाहिजेत. महाराजांचं पण म्हणणं तेच होतं, जो गुन्हा करेल त्याला तिथंच छाटला गेला पाहिजे. तसंच आता पण व्हायला पाहिजे, परंतु असं होताना दिसत नाही आहे आणि याची शोकांतिका मला खूप वाईट वाटते. मित्रांनो, जर याच्या जागेवर दुसरं कोणी जर म्हणजे टीका केली असती दुसऱ्या कोणावरती तर काहीच झालं नसतं. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये सरकार त्यांचं आहे आणि त्यांच्यावर फक्त एक कॉमेडियनने एक कॉमेडी म्हणून एक कविता तयार केली तर शिवसैनिक एवढे खरबडून जागे झाले की बास, आता कायद्याच्या पार त्यांना कायद्याचा धाक दाखवून पार त्यांना हे करण्यात आलं. म्हणजे इथे एवढी पण हे राहील नाही की आता कुणी कोणावर कॉमेडी करणं पण सध्या हे राहिलेलं नाही. परंतु ज्यावेळेस आपल्या महाराजांबद्दल जेवढा गलिच्छ भाषेमध्ये कुणी बोलतं ना, त्यावेळेस पण इथं कुणाला भान राहत नाही, काही देणं घेणं नाही, कुणाला काही वाटत नाही, बोलू द्या, काही प्रॉब्लेम नाही, कोरटकर असू दे कोणी असू दे, बोलू द्या, काहीच फरक पडत नाही. परंतु एखाद्या पॉलिटिशियन बद्दल बोललं ना, अरे बापरे, यांच्या पार जीवाला लागतंय. अवघड आहे महाराष्ट्राचं, कसं होणार? आणि काय वाटतं तुम्हाला या कृत्याबद्दल हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.